नमस्कार, Time with Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रक्षाबंधनसाठी आपण 1 ते 1.5 तासामध्ये बनणारी थाळी रेसिपी आज बघतो आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी इथं दाखवली आणि सगळी चविष्ट थाळी आपण कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. पहिली रेसिपीला सुरुवात करते. इथं खीर बनवायला 2 चमचे साजूक तूप घेतले, 2 चमचे मी भिजवलेला तांदूळ इथं वापरते, 2 चमचे साबुदाणे वापरतोय. साबुदाणे जे आहेत ते पण मी भिजत ठेवले होते. तर छान आपण इथं 3 ते 4 मिनिटासाठी परतून घेतलेत आणि नंतर यामध्ये 1 लिटर फुल क्रीम दुधाचा वापर करते. आता आपण मध्यम आचेवरती साबुदाणा आणि तांदूळ या दोन्ही गोष्टी शिजेपर्यंत आपण इथं हे दूध व्यवस्थित उकळू देणार आहोत. तर तापवलेलंच मी 1 लिटर दूध यामध्ये वापरलं होतं. काही मिनिटांनंतर एक अख्खं गाजर किसलेलं वापरलं, त्यानंतर केशर घातलेलं आहे, वेलची पूड घालते, काजू बदाम आणि पिस्ते याची पूड इथं वापरली. आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट वापरायचे. परत 2-3 मिनटं इथं खीर जी आहे ती ढवळून घेतली आणि सगळ्यात शेवटी आपल्याला साखर घालायची. तर अर्ध्या वाटीला थोडी कमी साखर मी वापरली, आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. मस्त घट्टसर दाटसर अशी खीर आपली इथं चविष्ट तयार झालेली आहे. पुढची रेसिपी आहे मसुराचा डाळ कांदा दाखवते. इथे 2 टमॅटो लालबुंद मस्त चिरून घेतलेले आहेत. मसुराची 1 वाटी डाळ घेतली आहे. ही डाळ मी धुवून घेतली आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ जी आहे ती थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. मसुराची डाळ खूप चविष्ट लागते आणि शिजायला अजिबात वेळ लागत नाही. इथे आपण एक पॅन घेतला, यामध्ये 2 पळी तेलाचा वापर करते. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची, जिरं वापरायचं आहे, आपल्याला हिंग घालायचे. इथं कढीपत्त्याची भरपूर पानं मी घेतलेत. एक लहान साईजचा कांदा बारीक चिरून घातलाय. कांदा चांगला परतला जावा म्हणून मीठ वापरते. मीठ घालून तुम्ही बघताय कांदा लगेचच छान परतला गेलाय. अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट इथं घातली आहे, ती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. जे टमॅटो आपण चिरून ठेवले होते ते पूर्ण टमॅटो इथं दोन्हीही वापरलेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून इथं व्यवस्थित परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा घेते, अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर धनेपूड मी इथं 2 चमचे वापरते आणि गोडा मसाला जो असतो तो 1 चमचा आपल्याला इथं घालावाच लागतो. मस्त ही चविष्ट डाळ बनते. परतून घेतलेत मसाले सगळे आणि डाळ जे आहे त्यातलं पाणी काढून टाकले. डाळ इथं काढून घेतली आणि ती व्यवस्थित परतून घेते थोडी कोरडी होईपर्यंत. 1 वाटी डाळ होती त्याच मापाने आपण 3 वाट्या पाण्याचा इथं वापर करतो आहोत. या डाळीला अजिबात कुकरचा वापर करायचा नाही, मस्त डाळ अशीच तयार होते. मध्यम आचेवरती ही डाळ आता झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया, अगदी पटकन शिजते. दुसरीकडे आता आपण लगेच जिरा राईस बनवायला घेतोय. कुकरमध्ये 2 चमचे मी साजूक तूप वापरते. 1 चमचाभर मस्त जिरं घालते, जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. 1 वाटी तांदूळ मी इथे भिजत ठेवले होते एक 10 मिनिटासाठी, त्यातलं पाणी काढून टाकते आणि हे तांदूळ आपण कुकरमध्ये काढून 1-2 मिनटं परतून घेऊया. आता यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला वापरायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तांदळाला जितका तुम्हाला गरजेचं आहे तेवढं पाणी वापरायचं. तर 1 वाटी तांदळासाठी मी इथे 2 वाटी पाणी वापरलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून कुकरचं मध्यम आचेवरती आपल्याला 2च शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर हा राईस जो आहे तो अगदी फटकन तयार होतो. जिरा राईस अतिशय टेस्टी बनतो. छान तांदूळ वापरायचा, मस्त टेस्टला जिरा राईस हा आपला तयार होतो. दुसरीकडे डाळ आपली चांगली शिजली, यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी मी घालते. परत एकदा छान उकळी आणते आणि ही डाळ आपली चविष्ट अशी तयार झालेली आहे. आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेतोय. 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, मीठ घातलेलं आहे त्या चवीनुसार, 1 चमचाभर साखर घालते म्हणजे पुऱ्यांना रंग खूप सुंदर येतो. आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एक घट्टसर गोळा आपल्याला इथे मळून ठेवायचा आहे. या पिठामध्ये हवे असेल तर तुम्ही 1-2 चमचे रवा मिक्स करू शकता, त्याच्याने पण पुऱ्या खूप छान लागतात. पण तेलाचा बिलकुल वापर करायचा नाही. तेल लावलं किंवा तेल आतमध्ये पिठामध्ये घातलं तर तेलकट पुऱ्या होतात. तर इथं पीठ मळल्यानंतर मी झाकून ठेवते. भाजीसाठी आलं घेतलंय 2 इंच, 2 ते 3 मिरच्यांचा वापर करते. एक लहान साईजचा कांदा घेतलाय, 2 लालबुंद टमॅटो घेतलेत. मस्त पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. मिक्स व्हेज भाजी आपण इथे बनवतोय. पॅनमध्ये इथे 2 पळी तेल घेतलंय, हवं असेल तर थोडं बटर पण वापरू शकता. इथे आपल्याला काही भाज्या तळून घ्यायच्या आहेत. तर एक बटाटा घेतलेला आहे, फ्लॉवर घेतला आहे, फरसबी घेतलेली आहे, एक कांदा घेतला आहे, एक गाजर मी इथं घेते. थोडंसं मीठ घालून तेलामधनं या चांगल्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या डाग पडेपर्यंत. यामध्ये आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता. भाज्या ज्या आहेत त्या मोठ्या चिरून आपल्याला वापरायच्या आहेत. इथे घरी बनवलेलं पनीर मी वापरते. पनीरचे जे काप आहेत ते थोडे मोठे मोठेच ठेवलेले आहेत आणि ते छान तेलामधनं आपण तळून घेऊया किंवा परतून घेऊया. मस्त गुलाबी रंगावरती हे पनीर जे आहे ते मी परतून घेते, म्हणजे मस्त अशी ती भाजी लागते. थोडंसं तेल कमी पडत होतं, पॅनमध्ये तेल वाढवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर जिरं, काळी मिरी, लवंग घातलेले आहेत आणि ती जी पेस्ट होती टमॅटोची ती पूर्ण पेस्ट मी इथं काढून घेते. आता ही पेस्ट जी आहे ती मध्यम आचेवरती आपल्याला चांगली परतून घ्यायची जोपर्यंत तेल सुटत नाहीये. यामध्ये एक तमालपत्र पण मी वापरलेलं आहे. अगदी पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे धनेपूड, गरम मसाला 1 चमचा आणि पावभाजी मसाला मी इथे 2 चमचे वापरलेला आहे. मसाला परतताना कंटाळा अजिबात करायचा नाही, छान परतला गेला तरच भाजी छान लागते. आता इथं तेल सुटेपर्यंत मसाला परतल्यानंतर इथे 1 कपभर मी जवळजवळ पाण्याचा वापर करते. गरम पाणी मी इथे वापरलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथे सगळ्या भाज्या आणि पनीर ॲड करते आहे. लगेचच यामध्ये फ्रोझन मटार होता माझ्याकडे, तोही मी इथे घातलेला आहे. चवीनुसार परत इथं मीठ घालते. मीठ आपण अगोदरही वापरले, त्या हिशोबाने आपल्याला इथं मिठाचा वापर करायचा आहे. भाज्या सगळ्या परत एकदा मसाल्यामधनं छान परतून घ्यायच्या आहेत. थोडंसं झाकण ठेवून आपल्याला एक 4 मिनटं तरी वाफ आणायची. मस्त अशी मिक्स व्हेज ही भाजी आपली तयार झालेली आहे. जबरदस्त लागते चवीला. आणि नेहमीच पनीरची भाजी बनवतो, तर यावेळेस ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
सगळ्यात शेवटी मी 2 चमचे क्रीम वापरली, इथे तुम्ही मलईचा पण वापर करू शकता. कसुरी मेथी अर्धा चमचा आपल्याला बारीक करून घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर पण मी इथे वापरते आहे. मस्त अशी आपली भाजी जबरदस्त झाली होती, नक्की तुम्ही ट्राय करा. मुगाची भजी बनवण्यासाठी इथं मूग डाळ जी आहे पिवळी ती मी 1 वाटी 2-3 तास अगोदरच भिजत घातले होते. तर मूग डाळ आपण पाण्यातनं काढून मिक्सरच्या जारमध्ये घेतलं. यामध्ये कोथिंबीर, मिरच्या, आलं आणि जिरं घातले, ओवा घातलेला आहे. सगळं असं मस्त बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड चालेल पण पाणी जास्त वापरू नका. त्यानंतर मीठ घातले, हळद अर्धा चमचा, परत 1 चमचा मी इथं लाल तिखटाचा वापर केला आहे. सगळं मिक्स करून आपल्याला या छान गोल अशा भजी तळून घ्यायच्या आहेत. तर अतिशय चविष्ट ही भजी बनते आणि बनवायला अतिशय सोपी आहे. मध्यम आचेवरती अगदी छान रंग येईपर्यंत ही भजी आपण तळून घेतलेली आहे आणि त्याच तेलामध्ये आपण लगेचच पुऱ्या पण तळून घेतोय. तर आर्याने पुरीसाठी छान मदत केली म्हणून मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या इथं तुम्हाला दिसत आहेत. छान पुरी बनली होती. यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही, म्हणजे तेलकट पुऱ्या त्या होणार नाहीत. कोणत्याही सणासाठी छान अशी कमी साहित्यामध्ये बनणारी ही थाळी आपण इथं बनवलेली आहे. अतिशय प्रत्येक पदार्थ चविष्ट बनला होता. चविष्ट थाळीसाठी ज्या ज्या जरुरी टिप्स होत्या त्या सगळ्या सांगण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे, त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता आणि फर्स्ट टाईम जर चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रेसिपीचा आस्वाद घेता येईल. भेटूया नवीन रेसिपीसोबत. रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.